आदेश फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि प्रबुद्धी आदेश फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी नवचंडी तीन दिवसीय महायज्ञाचे आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर चंदूभाऊ आहेर आणि सुनील मोकळे यांनी केले आहे. राहाता शहरातील नपावडी रोडला गोरगरिबांनाही नवचंडी हवन करता यावे याकरिता डॉक्टर चंदू आहेर यांनी नवीन वर्षाचा संकल्प म्हणून हवनाला सुरुवात केली आहे. हा हवन देवी आणि नाथ भक्तांसाठी असल्याचं डॉक्टर आहेर यांनी सांगितले आहे. हा हवन तीन दिवसही चालणार असून राहाता शहरातील नागरिकांनी रविवारी होणाऱ्या चंडीयागाच्या पूर्णाहुतीला यावं, चंडीयाग पाहावा आणि प्रसादाचा लाभ घ्यावा असे यावेळी लावर गुरु यांच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी आनंद शास्त्री लावर, अतुल शास्त्री लावर, ऋषिकेश जोशी, सिद्धार्थ लावर, ओंकार लावर, डॉक्टर चंदूभाऊ आहेर महाराज यांच्यासह आदी उपस्थित होते. किती दिवसाचं महायज्ञ आहे आणि नेमकं यामागचं उद्दिष्ट काय आहे सगळं घेण्यामागचं?
हा यज्ञ तीन दिवसांचा आहे आणि खूप वर्षापासून माझं हे स्वप्न होतं, ते हे यावर्षी पूर्ण होत आहे. आणि या यज्ञाचं स्व- काही अ, संकल्पित गोष्टी अशा आहेत का तमाम हा यज्ञ सर्वसाधारण व्यक्ती किंवा गरीब व्यक्ती करू शकत नाही. आणि ह्या यज्ञाचं उद्दिष्ट असं आहे का प्रत्येकाच्या घरामध्ये आपली कुलस्वामिनी असती आणि त्या कुलस्वामिनीचा आपल्या पूर्वजांकडून, आपल्या आईवडिलांकडून किंवा कुणाकडून याचा कधीही आपल्याकडून त्या गोष्टी पूर्तत्व केली गेलेली नसते. म्हणून ह्या यज्ञ करण्याचं कारण आमचे संदीप भाऊ भुसारी आणि मी स्वतः डॉक्टर आहेर, चंदू आहेर, तर आम्ही दोघांनी हा संकल्प केला. संदीप भाऊनी मला काही गोष्टी सपोर्ट केला आणि मी त्या गोष्टी करण्यासाठी पुढाकार घेतला. आणि ह्या गोष्टी करण्यासाठी मी जी काही गरीब जनता आहे, माझे बरी गरीब भक्तगण आहेत, ते सर्वसाधारण एक दहा माणसांचा सुद्धा स्वयंपाक करून अन्नदान करू शकत नाही. म्हणून मी हा गरीब जनतेसाठी आणि गरीब माझ्या शिष्यगणांसाठी, खास करून देवी आणि नाथ भक्तांसाठी हा नवचंडी हवनाचा नवीन वर्षाचा संकल्प हवन मी ह्या आदेश आयुर्वेदिक औषधालय आणि व्यसनमुक्ती केंद्र राहाता नपावडे रोड या ठिकाणी करीत आहे. आणि मला याच्या माध्यमातून एकच एकच मिळ करायचं आहे का हे आपण सर्व काही माणसं, काही लोक चांगल्या प्रतिष्ठित लोकांच्या सहवासात जाऊन आपण ते कार्य आपल्या हात आपल्याला त्याचा फायदा होतो, पण ह्या गरीब जनतेचा सुद्धा झाला पाहिजेत आणि माझ्या राहता तालुक्याच्या शहरवासियांसाठी पण झाला पाहिजेत. म्हणून मी हा संकल्पित हवन आमचे राहता मंदिराचे आद्य गुरु लावर गुरु यांना घेऊन मी हा हवन करतोय. आणि या हवन करताना मला खूप काही त्रास झालेला आहे, पण त्या त्याचं मला काही नाहीये. पण प्रत्येक देवी भक्ताने या हवनात या तीन दिवसात यावं अशी मी सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण करतोय, विनंती पण करतोय.
<clears throat> नमस्कार.
आदेश आयुर्वेदिक औषधालय तथा व्यसनमुक्ती केंद्र या केंद्राचे संचालक डॉक्टर चंदूभाऊ आहेर आणि त्यांचे सगळे सहकारी, त्यांच्याकडे आरोग्याची मागणी करणारे सगळे त्यांचे भक्तगण, बऱ्याच दिवसापासून त्यांची इच्छा होती की शक्ती उपासना झाली पाहिजे आणि त्या शक्ती उपासनेसाठी तीन दिवसांचा चंडी होम या ठिकाणी करण्याची इच्छा होती, त्यांनी प्रकट केली आणि त्यानुसार त्याचं नियोजन होऊन हा चंडी होम या ठिकाणी होतो आहे. प्रत्येक यज्ञामध्ये एक संकल्प केला जातो, त्यानुसार या आदेश केंद्राच्या वतीने या ठिकाणी जे संशोधन होतं वेगवेगळ्या आयुर्वेदिक औषधीचं, ते चांगल्या प्रकारे व्हावं. इथे येणारा प्रत्येक रुग्ण आनंदी होऊन इथून जावा, त्यांनी प्रेम घेऊन जावं, आनंदाने इथून बाहेर पडावं, केलेले उपचार त्याला लागू व्हावेत. आणि इथे दोन प्रकार आहेत, दवा पण आहे आणि दुवा पण आहे. दोन्हीच्या समन्वयाने त्याला ते उपचार दिले जातील आणि ते सगळे दिलेले उपचार शक्तीच्या प्रेरणेने, शक्तीच्या आशीर्वादाने त्यांना शक्ती अजून मिळावी डॉक्टरांना आणि त्यांनी ते करावं. आपल्या गावचाच माणूस आहे, गावचा मुलगा आहे आणि त्या गावच्या मुलांनी हे या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तर गावचे सगळे लोक आणि परिसरातले लोक, त्यांचे भक्तगण यांना मी आवाहन करील, हे कार्य प्रत्येकाने येऊन पाहावं आणि तीन दिवसाच्या यज्ञाची रविवारी पूर्णाहुती आहे, त्या पूर्णाहुती करता यावं, प्रसाद घ्यावा आणि भरभरून इथला आनंद घेऊन त्यांनी जावं, अशी विनंती मी सगळ्यांना करतो.